ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय तिसरा, कर्मयोग. यज्ञ न करणाऱ्या मनुष्याचे जीवन निरर्थक असतं. ओव्या एकशे अडतीस ते एकशे पंचेचाळीस. सृष्टी प्रक्रिया सांगितल्यावर आता भगवान सांगत आहेत की प्रत्येकाने आपापला वाटा उचलून या यज्ञ कार्यास हातभार लावला पाहिजे. श्लोक सोळावा. एवं प्रवर्तितं चक्रम नानुवर्तयति हय अघायु इंद्रियारामो मोघम पार्थ सजीवती. हे अर्जुना, याप्रमाणे सुरू केलेल्या चक्राला अनुसरून जो इहलोकी वागत नाही व इंद्रियांमध्ये रममाण होतो
त्याचे आयुष्य पापमय आहे.
तो व्यर्थ जगतो.
ऐशी हे आदी परंपरा संक्षेपे तुझ धनुर्धरा सांगितली या अध्वरा लागोनिया.
अर्जुना, याप्रमाणे ही मुळातली कार्यकारणाची मालिका तुला या यज्ञाकरता थोडक्यात सांगितली.
म्हणून समूळ हा उचितू स्वधर्म रूप क्रतू नानुष्ठी जो मत्तू लोकी ये.
म्हणून जो उन्मत्त पुरुष या लोकांमध्ये योग्य असलेल्या या स्वधर्मरूप यज्ञाचे साध्यंत आचरण करणार नाही
तो पातकांची राशी जाण भार भूमीसी जो कुकर्मे इंद्रियांसी उपेगा गेला.
जो वाईट आचरण करून इंद्रियांचे केवळ लाड पुरवतो तो पापाची राशी असून भूमीला केवळ भार आहे असे समज.
ते जन्म कर्म सकळ अर्जुना अतिनिष्फळ जैसे का अभ्रपटळ अकाळीचे.
जसे भलत्याच वेळेला आलेली मेघांची फळी निरुपयोगी असते त्याप्रमाणे अर्जुना त्याचे जन्म व कर्म निष्फळ आहेत.
हा गळा स्तन अजेचे तैसे जियाले देखे तयाचे जया अनुष्ठान स्वधर्माचे घडेची ना.
किंवा ज्याच्या हातून आपल्या धर्माचे आचरण होत नाही त्याचे जगणे हे शेळीच्या गळ्यास असलेल्या स्तनाप्रमाणे निरर्थक आहे.
म्हणून एके पांडवा हा स्वधर्मू कवणे न संडावा सर्व भावे भजावा हाची एकू.
म्हणून अर्जुना ऐक, आपला हा धर्म कोणीही सोडू नये. काया वाचा मने करून या एकाचेच आचरण करावे.
हा गा शरीर जरी जाहले तरी कर्तव्य बोघा आले मग उचित का आपुले वसंडावे.
अरे, हे जे शरीर प्राप्त झाले आहे ते तरी पूर्वकर्मानुसार मिळालेले आहे. असे आहे तर मग आपल्या विहित असलेले कर्म आपण का टाकावे?
परिसे पा सव्यसाची मूर्तीला होनी देहाची खंती करीती कर्माची ते गावडेगा.
अर्जुना ऐक, मनुष्य शरीर मिळाले असता जे कर्माचा कंटाळा करतात ते अडाणी आहेत.
चौदाव्या व पंधराव्या श्लोकात वर्णन केलेले सृष्टीचक्र ईश्वराने सृष्टीच्या आरंभी चालू करून दिलेले आहे. त्याला प्रत्येकानं आपल्या कर्तव्यरूपी यज्ञाने गती दिली पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाने स्वधर्माने वागले पाहिजे. हा स्वधर्मरूप यज्ञ जे चालवीत नाहीत ते लोक पृथ्वीला भारभूत आहेत असं भगवंत या श्लोकात म्हणत आहेत. मनुष्य स्वधर्माने वागत नाही कारण त्याचे वागणे हे आपल्या इंद्रियांना होणाऱ्या सुखदुःखाशी निगडीत असते. म्हणून भगवंतांनी त्याला इंद्रिया राम असं म्हटलेलं आहे. ज्ञानदेव म्हणतात की ही यज्ञ परंपरा मी तुला या रणयज्ञाच्या निमित्ताने संक्षेपाने सांगितली, म्हणून या स्वधर्मरूप यज्ञाचे आचरण करणेच योग्य आहे. पण जो या स्वधर्मरूप यज्ञाचे आचरण करणार नाही तो जणू पातकांची रासच आहे, तो पृथ्वीला भारभूत झालेला आहे. हे स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेवांनी दोन दृष्टांत दिलेले आहेत. आकाशात अवेळी मेघ आले तर ते उपयोगाचे नसतात, त्याप्रमाणे त्या मनुष्याचे जन्म व कर्म निष्फळ असते. किंवा शेळीच्या गळ्यात स्तन असतात व ते पिलांना दूध पाजण्याच्या कामी निरुपयोगी असतात, तसे स्वधर्म सोडून वागणाऱ्याचे जीवन निरुपयोगी असते. समाजाला त्याचा काहीही उपयोग होत नाहीच, पण उपद्रव मात्र होतो. मनुष्य जन्म मिळालेला आहे तो पूर्वकर्मानुसार, शरीराबरोबर कर्तव्य हे ओघानच आलं. मग ज्या कामासाठी मनुष्य देह मिळालेला आहे ते काम आपण पूर्ण करायला नको का? तेव्हा मनुष्य जन्म मिळूनही जे कर्म करण्यास कचरतात, उचित कर्म करण्याची ज्यांना खंती वाटते ते मूर्ख आहेत. या स्वधर्माच्या अनुष्ठानाने केवळ ऐहिक, सामाजिक व वैयक्तिक हितच साधते असं नाही, तर धर्माच्या अधिष्ठानावर अर्थ व काम या ऐहिक गोष्टी जशा मिळतात त्याचप्रमाणे परमपुरुषार्थ जो मोक्ष त्याचीही प्राप्ती होते. फक्त ते कर्म निरहंकार वृत्तीने व फलेच्छा न ठेवता आचरावे लागते. अशा प्रकारे हा स्वधर्मरूप यज्ञ मनुष्याच्या वैयक्तिक, सामाजिक, कौटुंबिक सर्वच गरजा पुरवणारा आहे, तसेच मोक्षप्राप्तीही करून देणारा आहे. अशा रीतीने उचित कर्तव्यांची अपरिहार्यता व आवश्यकता ज्ञानदेवांनी सांगितलेली आहे व स्वधर्म यज्ञ न करणाऱ्यांवर कडक टीका केलेली आहे. यातून ज्ञानदेवांना स्वधर्माचरणाचं वाटणारं महत्त्व अधोरेखित होतं. जे आत्मज्ञानी झालेले आहेत त्यांना कर्म करून काहीही मिळवायचे नसते. मग त्यांनी कर्मत्यागाचा मार्ग पत्करला तर काय हरकत आहे, असा प्रश्न कोणी उपस्थित केला तर त्याला भगवंत पुढील श्लोकात उत्तर देणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहूया.